आपण बनवणार आहेत मांदेलीचा रस्सा, मांदेलीचे कालवण. तर त्याच्यासाठी ओलं खोबरं आहे, लसूण आहे, अद्रक घेतली, 2-3 हिरवी मिरची आणि टोमॅटो. आता मी याचं वाटण करणार आहे. आता मी वाटून घेत आहे, मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे. तर हे बघा, वाटण बनवून घेतलेलं आहे मी आता. हे बघा, आपण कढाई ठेवली आता गॅसवरती. आपण तेल टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आपण आता कढीपत्ता टाकूया फोडणीला. तर आपण आता मसाला टाकून घेऊया. आपण वाटण केलेला आहे हा वाला. आपण त्याच्यामध्ये मीठ, हळद वगैरे टाकून घेऊया. हा आपण घरी बनवलेला मसाला. धनिया पावडर आणि हळद. मसाला आपण चांगला परतून घेऊया.
आपण आता त्याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. मसाला आपला चांगला शिजला आहे बघा, छानपैकी मस्तपैकी उकळी आलेली त्याला. आणि बघा शिजलेला आहे चांगला. आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. आपण मांदेली घेतलेली आहे आणि साफ करून हळद मीठ लावून ठेवलेलं आहे तिला. तर आता मी त्याच्या भाजीमध्ये टाकणार आहे. तर हे बघा भाजीला उकळी आली मस्तपैकी. अजून छान उकळी येऊ देते 2 मिनटं आणि नंतर मी त्याच्यामध्ये मांदेली टाकणार आहे. आता मी त्याच्यामध्ये मांदेली टाकून घेत आहे. भाजीला उकळी आली, कालवणाला रस्सा आपला चांगला उकळलेला आहे. तर हे बघा आता मी मांदेली टाकत आहे. आणि कोणाकोणाला मांदेलीचा रस्सा भाजी आवडते नक्की सांगा. रस्सा भाजी पण छान लागते, फ्राय पण छान लागते. आपण एकदा त्याला मिक्स करून घेऊया आणि फक्त 5 मिनटं चांगली मोठी उकळी घ्यायची बस, नंतर गॅस बंद करायचा. भातावरती खूप छान लागते, भाकरीबरोबर, चपातीबरोबर. तर आता आपण एक मोठी उकळी काढून घेऊया. हे बघा आपली भाजी तयार आहे, छान उकळी आलेली आहे.
तर हे बघा, मांदेली शिजलेली आहे छानपैकी. तर कशी वाटते नक्की सांगा कालवण मांदेलीचं. आता मी गॅस बंद करणार आहे आणि प्लेटमध्ये काढून तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, आपलं मांदेलीचं कालवण तयार आहे. कांदा आहे, भात, ज्वारीची भाकर आणि आपण थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. तर हे बघा, तर कसे वाटते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.